नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत पॉवर walking काय असतं, ते कसं करायचं आणि का केलं पाहिजे या विषयाबद्दल. सो अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आपण लवकर ह्या पॉवर walking विषयाबद्दल अधिक गप्पा मारणार आहोत. सो पॉवर walking म्हणजे काय, की जसा हा वर्ड सांगतो की पॉवर म्हणजे जिथे थोडीशी आपली पॉवर किंवा एनर्जी वापरली जाते अशा प्रकारचा चालण्याचा व्यायाम. सो मला खालती कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा की तुम्ही आत्तापर्यंत कधी पॉवर walking प्रॅक्टिस केलं आहे का, तुम्हाला याबद्दल काही माहिती आहे का, हो किंवा नाही, जे काही असेल ते खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की तुम्ही मेन्शन करा. बेसिकली पॉवर walking आणि आपला जे रेग्युलर ब्रिस्क वॉक आहे ह्याच्यामध्ये मेन जो फरक असतो तो म्हणजे आपला चालतानाचा पोश्चर कसा आहे आणि आपला स्पीड किती आहे. आता बरेच जण संध्याकाळी सकाळी चालायला जातात, आपल्या मित्रांबरोबर मैत्रिणींबरोबर चालायला जातात, फॅमिलीबरोबर चालायला जातात, पण ह्या चालण्याच्या व्यायामाचा उद्देश काय आहे हे लक्षात ठेवणं खूप आवश्यक आहे. जर का तुमचा असा उद्देश आहे की मला स्ट्रेस कमी करायचा आहे, मला माझ्या फॅमिलीबरोबर वेळ घालवायचा आहे, मग तर काहीच प्रॉब्लेम नाही. मग ते एकदम सगळ्यात उत्तम तुम्ही पर्याय निवडला की घरात बसून राहण्यापेक्षा बाहेर जाऊन चालण्याचा व्यायाम करावा. पण जर का तुम्हाला एक व्यायाम करायचा आहे, शारीरिक हालचाल करायची आहे, तेव्हा मात्र जेव्हा तुम्ही कुणाच्या तरी बरोबर जाता तेव्हा आपल्या व्यायामाचा इंटेन्सिटी किती आहे, वेळ किती लागतो ह्याकडे मात्र कटाक्षाने लक्ष द्या. असं नाही केलं तर मग त्या व्यायामाचा आपल्याला पुरेपूर उपयोग नाही होणार. पॉवर वॉकिंगमध्ये काय असतं की आपण जी स्पीड आहे आपला चालण्याचा तो थोडासा जास्त असतो, ब्रिस्क वॉकिंगपेक्षा सुद्धा थोडा जास्त असतो. म्हणजे ब्रिस्क walking आणि पळणं ह्याच्या मधला जो स्पीड आपण जर का काढायचं ठरवलं तर तो म्हणजे पॉवर वॉकिंगचा असतो. ॲट the same time म्हणजे पॉवर walking करत असताना आपल्या स्पीडकडे लक्ष देत असताना हातांची जी मुव्हमेंट आहे, म्हणजे हात असे अगदी 90 डिग्रीजपर्यंत वर आपण घेऊन चालू शकतो, ज्याच्यामुळे आपली पूर्ण शारीरिक हालचाल होते. आपण आपल्या शरीरातले मॅक्सिमम जे मसल्स आहेत त्यांना या व्यायामामध्ये इन्व्हॉल्व्ह करू शकतो आणि ह्या पूर्ण व्यायाम प्रकाराचा आपण पुरेपूर उपयोग करून घेऊ शकत असतो. सो पॉवर walking करण्याचे फायदे खूप सारे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्याला वजन कमी करण्यासाठी मदत होते, कारण की ह्याच्यामध्ये आपण थोडे कॅलरीज जास्त बर्न करू शकतो. मसल्स जसे इन्व्हॉल्व्ह होतात सो मसल मास बिल्ड करण्यासाठी मदत होते आणि ओव्हरऑल पॉवर walking हा सगळ्यात सुंदर आणि एकदम उत्तम कार्डिओ एक्सरसाइज आहे. दुसरा फायदा आपल्याला होतो तो म्हणजे आपले जे जॉईंट्स आहेत, बोन्स आहेत, त्यांचा Health इम्प्रूव्ह करण्यामध्ये होतो. ओके, सो जॉईंट पेन कोणाला असेल, गुडघा दुखतोय, घोटा दुखतोय, तर हळूहळू आधी स्लो walking सुरू करून ब्रिस्क walking आणि मग पॉवर वॉकिंगकडे तुम्ही आलात तर जॉईंट्सची जी पेन आहे ती कमी होईल. किंवा तुम्हाला असं वाटत असेल की मला जॉईंट पेन नको, मला ह्याच्यापासून लांब राहायचं आहे, तरीसुद्धा पॉवर वॉकिंगचा आपण फायदा जर का उपयोग करून घेतला तर नक्की ते आपल्याला मदत करू शकतं. तिसरा जो फायदा आहे पॉवर वॉकिंगचा तो म्हणजे तो आपल्या पॉवर walking केल्यानंतर आपल्याला मेंटली एकदम रिलॅक्स फील होतं किंवा आपल्या ज्या स्ट्रेस लेवल्स आहेत, ताणतणाव आहेत तो कमी करायला आपल्याला मदत होते. त्यामुळे हे जे हेल्पफुल आणि हेल्दी पॉवर walking आहे हे नक्की आपण आपल्या रुटीनमध्ये इन्क्लूड केलं पाहिजे. जसं मी नेहमी सांगत असते की आपल्या रुटीनमध्ये व्हरायटी ऑफ एक्सरसाइजेस पाहिजेत. सो तुम्हाला जर का व्हरायटी ती ॲड करायची असेल तर तुम्ही आठवड्यातले 2 दिवस ब्रिस्क वॉक, 2 दिवस पॉवर वॉक, 1 दिवस योगा किंवा 1 दिवस बॉडी वेट ट्रेनिंग अशा प्रकारचे कॉम्बिनेशन्स तुम्ही नक्की करू शकता. आता हे सगळे फायदे सांगितल्यानंतर तुम्ही म्हणाल दिव्या हे सगळं तर ठीक आहे, पण पॉवर वॉक नक्की कसा करायचा? सो पॉवर वॉक मी आधी म्हटलं तसं की आपल्याला आपल्या स्पीडकडे लक्ष द्यायचं आहे. आपण वॉर्मअप केल्यानंतर हळूहळू आपला चालण्याचा स्पीड वाढवू शकतो आणि आपलं जे पोश्चर आहे तेव्हा चालताना हात जे आहेत ते आपले आपण म्हणजे लेफ्ट राईट लेफ्ट राईट म्हणत असतो तसे ते 90 डिग्रीजमध्ये वरती यायला पाहिजेत. ओके, आणि चालताना आपलं जी बेली आहे किंवा आपलं जे पोट आहे ते आत ओढून घ्यायचं थोडंसं, अगदी पोटावर ताण नाही यायला पाहिजे पण थोडंसं पोट आत ओढून घ्यायचं आणि आपली मान जी आहे ती पोश्चर जे आहे ते एकदम ताठ असलं पाहिजे आणि आपण असं समोर बघून आपला चालण्याचा व्यायाम करू शकतो. जर का आपली बॉडी अशी पुढे स्लाउच होत असेल तर ते एकदम चुकीचं पोश्चर आहे किंवा एकदम असे मागे आपण लीन होऊन जर का वॉक करत असू तर ती सुद्धा चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो, कुठेतरी पेन, कुठेतरी डिस्कम्फर्ट ह्यासारख्या तक्रारी सुरू होऊ शकतात. आता दुसरी जी स्टेप आहे ती म्हणजे आर्म्स. तर मी सांगितलं की 90 डिग्रीजमध्ये ऑल्टरनेट आर्म्स आपले वरती यायला पाहिजेत. सुरुवातीला हा पॉवर वॉक करत असताना आपण साधारण 3 ते 4 हजार स्टेप्स जे आहेत त्या टार्गेट करू शकतो आणि हळूहळू कमीत कमी 15,000 स्टेप्स जर का तुम्ही एका दिवसामध्ये घेतल्या, म्हणजे थोड्या कमी वेळामध्ये 15,000 स्टेप्स जर का तुम्हाला कंप्लीट करता आल्या तर त्याच्यामुळे तुम्हाला खूप चांगला फायदा होऊ शकतो. जितके पण मी आधी पॉवर वॉकिंगचे फायदे सांगितले त्यामध्ये आपल्याला नक्की बेनिफिट होऊ शकतो. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण कसं पडताळायचं, आपण कसं बघायचं की मी नक्की पॉवर walking करते का ब्रिस्क walking करते. सो ब्रिस्क वॉकिंगमध्ये सुद्धा आपण म्हणतो की जे आपलं ब्रीदिंग आहे ते आपल्याला थोडंसं ब्रीदिंग आपलं वाढतं आणि आपण चालत असताना अगदी खूप आरामात आपल्या मैत्रिणीशी किंवा मित्राशी बोलू नाही शकत. पॉवर walking करताना सुद्धा म्हणजे आपल्याला थोडीशी आपण कोणाशी बोलायचा प्रयत्न केला तर धाप लागू शकतो किंवा दम लागल्यासारखं होऊ शकतं. ती जी फेज असते ती पॉवर walking असते. सो ह्या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष ठेवलं तर आपला जो सोपा सुंदर चालण्याचा व्यायाम आहे त्याला आपण अगदी 100 नाही 200% त्याच्यातनं आपण फायदे करून घेऊ शकतो जर का आपण काही टेक्निक्स आहेत आपल्या त्या चेंज केल्या तर. सो हा पॉवर वॉक नक्की तुम्ही करून बघा. तुम्हाला कसं वाटतंय हा वॉक केल्यानंतर ते खालती कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आपण परत भेटूयात पुढच्या आठवड्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.